गुड मॉर्निंग सर्वांना. तुम्ही माझी रांगोळी बघू शकता. माझ्या रांगोळीवर काहीतरी असं ग्रे कलरचं पडलेलं आहे. काल माझ्या लहान मुलीने रांगोळी खराब केली आणि आज माझ्या मोठ्या मुलीने वेगवेगळ्या रंगाची रांगोळी टाकून माझी रांगोळी अशी केली. या रंगाच्या रांगोळ्या टाकून रांगोळी जास्त चांगली दिसते असं तिचं म्हणणं होतं. सडा रांगोळी करून घेतली. तसेच आज नागपंचमी आहे. तुम्ही घर बघू शकता, माझा हॉल कसा अस्ताव्यस्त आहे. तर सर्वप्रथम घराची साफसफाई करून घेतली. एशानी छानी दोघींनी मिळून जो पसारा केला होता तो आवरून घेतला. एशाची खेळणी आवरून ठेवून दिली. टी व्हीचे रिमोट सर्वत्र पसरलेले असतात, ते टी व्हीचे रिमोट एकत्र करून ठेवले. त्यानंतर एशाचे पूर्ण खेळणे काही बॉक्समध्ये टाकले, तर काही तिची बॅग आहे प्लास्टिक बॅग, त्या प्लास्टिक बॅगमध्ये ठेवले. बघा आता घर नीट असं आवरून झालेलं आहे. हॉल अगदी व्यवस्थित असा दिसतो आहे. एशाची खेळणी, टी व्हीचा सेट पूर्ण आवरून झालेला आहे. आमच्या छोट्या एशाची आंघोळ तयारी सगळी झालेली आहे. एशाला बघा कसं काजळ लावून दिला, कशी बिल्लुराणी दिसते आहे. <laughs>
आज मी आलू सुकीची भाजी करून घेतली. रात्रीच आलू उकळून घेतले. मला माहिती नव्हतं आज इच्छाची शाळा नाही आहे म्हणून. रात्री मेसेज आला, नागपंचमीनिमित्त सुट्टी आहे, तर मी आज नागपंचमीनिमित्त काही कट करता येत नाही, त्यामुळे मी रात्रीच कांदा मिरची वगैरे सगळं कापून ठेवून दिलेलं होतं आणि सकाळीच मग ते फोडणी घालून त्याची भाजी करून घेतली. तसेच आज आमच्याकडे तावा मांडत नाही, त्यामुळे पुरीची कणिक मळून घेतली आणि आता पुऱ्या करून घेणार आहे. पूजा झाली, आता गरमागरम पुऱ्या करते आहे.
इच्छाला खूप भूक लागलेली आहे. जा दादा, दादा काय म्हणते बघ बरं. जा. पूजा पुऱ्या पण माझ्या छान तळून रेडी आहे. बघू शकता मस्त टम्म अशा फुगलेल्या आहे.
आमच्याकडे आज नागद्वारची कढई असते, तर ही पूजा आमच्या आईच करतात, म्हणजे आमच्या सासूबाई करतात. तर आजची पूजा ही सासूबाईंनी केलेली आहे. चला तर मग या जेवायला स्वयंपाक रेडी झालेला आहे.
नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बोलो नागद्वार सुखकर्ता दुःखहर्ता वरदा विघ्नाची हिरवी पूर्वी कृपालयाची सर्वांगी सुंदर केशेंदुराची कंठे कंठे माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परातुस गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभ. आज नागपंचमी आहे, त्यानिमित्त आज छान पुरी बनवून घेतलेली आहे. कारण पुरी याच्यासाठी बनवलेली की आज आमच्याकडे तवा ठेवत नाही, तवा गॅसवरती, तव्यावरती पोळ्या नाही केल्या जात, त्यासाठी पुऱ्या केलेल्या आहे, पुरी केलेली आहे. आलूची भाजी, थोडी रस्सा असली, कढी, वरण आणि पांढरा भात नाही करता येत, त्यासाठी मी छान सोजी करून घेतलेली आहे.
तर कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा व्लॉग? आम्हाला लाईक, शेअर, कमेंट करून सबस्क्राईब करून नक्की कळवा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.